पूर्ण कक्ष वतीने सुद्धा तुम्हाला शुभेच्छा आहेत. भोलानाथ शेठ पाटील साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा आहेत की नवा गंध नवा आनंद निर्माण करीत प्रत्येक क्षण यावा, प्रत्येक सुख समाधानाने भोलानाथ शेठ तुमचा आनंद सातत्याने शतगुणित व्हावा. जीवनामध्ये वाटचाल करत असताना तुमच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडून दे आणि मनात सर्व मित्र परिवाराच्या एकच इच्छा, भोलानाथ दादा तुम्हाला उदंड आरोग्य, तुम्हाला उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो. याच वाढदिवसानिमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए,
बार बार दिले जियो हजारों साल है मेरी है are birthday to
happy happy birthday to
happy birthday to you.
हे फुलून आलाय रुपयो तुझा आनंदाच्या दिसाला.
हे फुलून आलाय रुपयो तुझा आनंदाच्या दिसाला.
देऊ शुभेच्छा शुभ दिनाला आमच्या लाडक्या भोला दादाला.
देऊ शुभेच्छा शुभ दिनाला आमच्या लाडक्या भोला पाटील.
चला सामन्याला सुरुवात करणार आहोत. सिद्धेश स्पोर्ट गावदेवी कानपोली आणि स्वर्गीय रामचंद्र मडवी प्रतिष्ठान उसाटणे नाणेफेकीसाठी संपर्क साधावा. खेळ स्टार्ट. जयेश भोसले सर यांच्याकडे बोलूया. Jayesh Bhosale sir, over to commentary.
Thank you very much Sandeep.